गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
टाकळीवाडी येथील ऋषिकेश रामचंद्र वडर, वयवर्ष 21, हा मिरज येथून गांजा खरेदी करून मिरज कुरुंदवाड ST बसमधून कुरुंदवाड बसस्थानक येथे आला असता कुरुंदवाड पोलिसांनी 34,000 रुपयांचा गांजासह त्याला ताब्यात घेतले आहे. टाकळीवाडी येथील तरुण ऋषिकेश रामचंद्र वडर याची टाकळीवाडी येथे पानपट्टी असून या ठिकाणी विक्री करण्यासाठी मिरज येथून 34,000 रुपये किमतीचा 1700 ग्रॅम गांजा खरेदी करून मिरज कुरुंदवाड सिटी बसने कुरुंदवाड येथे बसने संशयित आरोपी वडर हा येणार असल्याची माहिती कुरुंदवाड पोलिसांना मिळाली. या माहितीनुसार पोलीस रविराज फडणीस यांच्या पथकाने बस स्थानकजवळ असणाऱ्या शिकलगार वसाहती ते शिवतीर्थकडे जाणाऱ्या रस्त्यावर वडर याला गांजासह रंगेहात पकडले आहे. या पथकात Sagar Pawar, police head constable Dnyandev Sanap, police Naik Santosh Sable, police constable Sachin Pujari, गोपनीय Farooq Jamadar, police head constable Balaso Koli, police head constable Vivek Karade हे होते. अधिक तपास सागर पवार हे करीत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.